नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज काय झालं ना, भात जास्त शिल्लक राहिला आणि शिल्लक राहिलेला भात हा फेकून द्यायचा नव्हताच मला, म्हणून मुलांच्यासाठी मी आज बनवणार आहे चटपटीत असा ग्रीन पुलाव राईस. तर त्यासाठी ना इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये मूठभर कोथिंबीर घातली, मूठभर पुदिना घातलाय, पाच सहा हिरव्या मिरची घातलेली आहे आणि आलं थोडंसं जास्त घेतलंय, लसणीच्या पाकळ्या पाच सहा घेतलेल्या आहेत आणि यामध्ये पाणी घालून चांगलं असं वाटून घ्यायचंय. आता मिक्सरमध्ये कसं होतं, जसं पाहिजे तसं बारीकसर वाटता येतं. जर मिक्सरमध्ये नसेल वाटायचं तर खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटू शकता. आणि शक्यतो आहे ना, शिळं राहिलेलं अन्न आपण काय करतो, बऱ्याचदा फेकून देतो. तर फेकून न देता शिळ्या अन्नापासून सुद्धा आहे ना खूप काही काही वेगळं आपण करू शकतो. आता इथं बघा, परत रेसिपीकडे जाऊया आपण. तर इथं मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेले, एक चमचा मोहरी घातलेली, एक चमचा जिरं घातलेले आणि जिरे आणि मोहऱ्याची फोडणी चांगली बसली पाहिजे. इथं एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे, जास्त करपू देऊ नका, नाहीतर टेस्ट बिघडते. इथं बारीक चिरलेलं गाजर घातलेले, बारीक चिरलेली ढोबळी मिरची घातलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. इथं अर्धा वाटी मी ताजा मटार घेतलेला आहे आणि ताजा मटार शिजण्यासाठी याच्यावर आहे ना झाकण ठेवायचंय, जेणेकरून जी फोडणी केली आपण त्या फोडणीला चांगलं पाणी सुटेल आणि मटार सुद्धा चांगला असा शिजला जाईल. आता बघा, एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेतली, मटार चांगला शिजलेला आहे, गाजर ढोबळी मिरची चांगली शिजलेली आहे. आता याच्यामध्ये ना एक टोमॅटो घालणार आहे. तर टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, पण काय होतं ना, टोमॅटोनं थोडीशी चटपटीत चव लागते ना, म्हणून घातलेलं आहे मी. आणि थोडंसं बघा आंबट तिखट मुलांना सुद्धा खूप आवडतं. आणि कसं असतं, जे आपण शिळं राहिलेलं अन्न फेकून देतो त्याचा थोडासा असा वेगळा उपयोग करून किंवा वापर करून मुलांना जर दिलं ना तर मुलं खरंच आवडीनं सुद्धा खातात आणि मुलांना कळणार सुद्धा नाही की आपण हा राईस कसा बनवलाय तो. आता जी चटणी आपण वाटून घेतली होती ना ती चटणी यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि दोन मोठे चमचे मी गरम मसाला घातलेला आहे, किंवा तुम्ही बिर्याणी मसाला सुद्धा घातला तरी हरकत नाहीये, पण गरम मसाला थोडासा जास्त घातलाय मी, कारण हिरवी मिरची मी थोडीशी घातली होती. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि आपली फोडणी तयार झालेली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि एक्स्ट्राचं जे पाणी होतं यामध्ये ते सुद्धा बघा सोक झालेलं आहे. आता जो शिळा भात होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि शिळा भात थोडासा बघा मोकळा मोकळा करून घेतलाय. तर माझ्याकडं जो भात होतो ना तर तो बासमती बासमती तुकडा असतो त्याच्यामुळं भात आहे ना हलकासा चिकट होतो, म्हणून हा भात अगदी हलक्या हाताने मी मोकळा करून घेतलेला आहे. जर तुम्हाला बा शिळा भात जर नसेल घालायचा या फोडणीमध्ये तर तुम्ही वासाचा कुठलाही तांदूळ आहे ना हलका बॉईल करून सुद्धा घालू शकता आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. खरं सांगते, सुवास इतका सुंदर असा सुटलाय ना याचा. याला अजून चटपटीत बनवण्यासाठी इथं मी दोन ते तीन चमचे लिंबाचा रस घालून घेणार आहे, त्यांनी अगदी जास्त चटपटीत चव लागते. आणि हा शिळा भात आहे ना, शिळा भात जरी असला ना तरी आहे ना काही मिनिटातच संपून जातो आणि ज्यांना तुम्ही दिल खायला द्याल ना त्यांना सुद्धा अक्षरशः कळणार नाही की हा पुलाव तुम्ही कशाचा बनवलाय तो. तर मी इथं पुदिना घातलाय, तर तुम्ही पुदिन पुदिन्याऐवजी ना पालकची प्युरी सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा अगदी चटपटीत अशी चव लागते. आणि तसंही थंडीमध्ये पालक किंवा हिरव्या पालेभाज्या पोटात गेल्याच पाहिजे मुलांच्या तरी. मस्त टेम्पटिंग दिसते ही डिश आणि मला तर राहावे ना, मी काय करणार आहे याचा आस्वादच घेऊन बघणार आहे. खूप छान झालंय आणि एक घास खाऊनच बघते, इतकं सुंदर झालंय म्हणून सांगू ना, खरंच एकदा तुम्ही ना शिळ्या भाताचा आहे ना आवर्जून जास्त करा आणि जरी शिल्लक राहिला ना तरी एकदा असा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.